नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Current Addhyay या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आहे 9 जुलै. 9 जुलैचे जेवढे पण महत्त्वाचे क्वेश्चन्स बनू शकतात एक्झामच्या दृष्टिकोनातून ते आज पाहून घेऊया आपण. तर चला पहिल्या प्रश्नापासून सुरुवात करूया. सीबीआयने कोणत्या ऑपरेशन्स अंतर्गत 8 राज्यातील सिम कार्ड फसवणूक रॉकेटचा पर्दाफाश केला आहे? तर कुठला ऑपरेशन? ऑपरेशन चक्रव्यूह. सीबीआयने ऑपरेशन चक्रव्यूह अंतर्गत एक मोठा सिम कार्ड फसवणूक रॉकेट उघडकीस आणला आहे, जे की 8 राज्यांमध्ये सक्रिय होतं. सिम कार्डचा गैरवापर करून OTP चोरी, आर्थिक फसवणूक आणि डिजिटल ठगांची साखळी उघड झाली आहे. डॉक्टर जितेंद्र सिंह यांच्या हस्ते भारतातील पहिल्या नॅशनल बायो बँकचे उद्घाटन कुठे करण्यात आले? तर याचं अचूक उत्तर आहे नवी दिल्ली. ही बायोबँक भारतीय वैद्यकीय संशोधन परिषदच्या ICMR अंतर्गत कार्यरत आहे. मानव पेशी, ऊती, रक्त, DNA आणि इतर जैविक नमुन्यांचे जतन करणे, दुर्मिळ आजार, कर्करोग, संसर्गजन्य रोग आदीवर संशोधनासाठी उपयोगात येणार आहे. अलीकडे सुरिनामच्या पहिल्या महिला राष्ट्रपती म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर जेनिफर सिमन्स म्हणून. ह्या जेनिफर सिमन्स आहेत. जेनिफर सिमन्स यांची अलीकडे सुरिनामच्या दक्षिण अमेरिकेतील देशाच्या पहिल्या महिला राष्ट्रपती म्हणून निवड झालेली आहे. देशाच्या राजकीय आणि सामाजिक इतिहासातील ऐतिहासिक टप्पा मानला जात आहे, कारण यापूर्वी सुरिनामच्या राष्ट्रपतीपदी एकही महिला निवडून आलेल्या नव्हत्या. प्रश्न नियुक्तीबद्दल आलेला आहे, तर अलीकडच्या जेवढ्या पण नियुक्ती झालेल्या आहेत त्या आपण बघून घेऊया. पराग जैन यांची रॉच्या प्रमुखपदी म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. अमिताभ कांत यांची कॅनडाच्या फेअरफॅक्स फायनान्शियलमध्ये वरिष्ठ सल्लागार म्हणून नेमणूक झालेली आहे. UGRO कॅपिटलने अनुज पांडे यांची CEO म्हणून नियुक्ती केलेली आहे. एशियन इन्फ्रास्ट्रक्चर इन्व्हेस्टमेंट बँकच्या पुढील अध्यक्ष म्हणून झो विजय यांची नियुक्ती करण्यात आली आहे. कॅस्ट्री कोव्हेस्ट्री यांची आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीच्या पहिल्या महिला आणि आफ्रिकन अध्यक्ष बनल्या आहेत. प्रोफेसर सुमन चक्रवर्ती यांची IIT खरगपूरचे निदेशक म्हणून नियुक्ती झालेली आहे. अनंता चंद्रकांतन MIT मध्ये पहिल्या भारतीय वंशाचे प्रोव्होस्ट बनले आहेत. अनुराधा ठाकूर यांची सेबी बोर्डात सदस्य म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. 1 कोटीहून अधिक शेअर बाजार गुंतवणूकदार असलेले तिसरे राज्य कोणते बनलेले आहे? तर गुजरात. गुजरात हे महाराष्ट्र आणि तामिळनाडूनंतर तिसरे राज्य बनलेले आहेत. फर्स्ट गुजरात, फर्स्ट महाराष्ट्र आहे.
भारत सरकारने आपत्कालीन धोरणात्मक तेल साठा निर्माण करण्यासाठी किती नवीन ठिकाणे निश्चित केली आहेत? तर 3. एक ओडिसा, 2 नंबर राजस्थान, 3 नंबर गुजरात. हे 3 धोरणात्मक तेल साठवणुकीचे ठिकाणे तयार केले जातील. जगातील सर्वात मोठा फिक्स्ड वायरलेस ॲक्सेस सेवा पुरवठादार कोण ठरला आहे? तर जिओ. जिओ ही आता जगातील सर्वात मोठी फिक्स वायरलेस इंटरनेट सेवा पुरवणारी कंपनी बनली आहे. टीजीडेक्स पोर्टल कोणत्या राज्य सरकारने सुरू केले आहे? तर तेलंगणा सरकारने सुरू केलेले आहे. टीजीडेक्स म्हणजे तेलंगणा गव्हर्नमेंट डेटा एक्सचेंज. हे पोर्टल तेलंगणा सरकारने विकसित केले असून शासकीय विभागामध्ये डेटा शेअरिंग, विश्लेषण आणि निर्णय प्रक्रिया जलद व प्रभावी करण्याचा उद्देश आहे. रिक्लेम फ्रेमवर्क योजना कोणत्या मंत्रालयाने सुरू केलेली आहेत? तर कोळसा मंत्रालयाने सुरू केलेली आहे. मिनिस्टर ऑफ कोल ही योजना कोळसा मंत्रालयाने सुरू केलेली आहे. कोळसा खाणींचा नंतरचा पुनर्वापर करण्यासाठी, पर्यावरणीय संवर्धन, स्थानिक लोकांसाठी उपजीविकाची संधी, ज्यामध्ये जमिनीचा हरित वापर, वृक्षारोपण आणि जलस्रोत निर्मिती साठी रिक्लेम योजना फ्रेमवर्क करण्यात आलेले आहे. नासाने सूर्याचा अभ्यास करण्यासाठी सुरू केलेले मिशन कोणते आहेत? हेलिओस्वॉर्म. हेलिओस्वॉर्म नासाचे एक आधुनिक अंतराळ मिशन आहे, ज्यांचे उद्देश सूर्याच्या वातावरणातील येणाऱ्या प्लाझ्मा लहरींचा आणि अंतराळ हवामानाचा अभ्यास करणे आहे. भारतातील पहिले डॉल्बी सिनेमा थिएटर कुठे सुरू करण्यात आलेले आहे? तर पुणेमध्ये केलेले आहे. भारतातील पहिले डॉल्बी सिनेमा पुण्यातील खराडी येथील सिटी प्राईड सिनेमा चित्रपटगृहामध्ये सुरू करण्यात आलेला आहे. तर पहिला चित्रपट कुठला दाखवला? जुरासिक वर्ल्ड म्हणून. एकाच कसोटी सामन्यामध्ये 400 पेक्षा अधिक धावा करणारा पहिला आणि एकमेव भारतीय फलंदाज कोण ठरला आहे? तर शुभमन गिल. शुभमन गिल हा कसोटी क्रिकेटमध्ये एकाच सामन्यामध्ये 269 आणि 261 धावा करत एकूण 430 धावा ठोकणारा पहिला भारतीय फलंदाज ठरला आहे. तो आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये असं करणारा पाचवा फलंदाज आणि पहिला आशियाई कसोटी कर्णधार आहे. आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदचे ICCने मुख्य कार्यकारी अधिकारी पदावर कोणाची नियुक्ती केली आहे? तर संजोग गुप्तांची केलेली आहे. हे संजोग गुप्ता आहे.
हुरुन ग्लोबल युनिकॉर्न इंडेक्स 2025मध्ये भारताचा कोणता क्रमांक आहे? तर तिसरा आहे. जगात तिसऱ्या क्रमांकावर आहे भारत. भारतामध्ये एकूण 64 युनिकॉर्न कंपनी आहेत. सगळ्यात जास्त अमेरिका 700+ युनिकॉर्न आहे. दुसऱ्या नंबरला चीन आणि भारत तिसऱ्या नंबरला आहे. तर भारतातील प्रमुख युनिकॉर्न्स बायजूस, स्विगी, ड्रीम 11 आणि ओला इलेक्ट्रिक आहे. भारतीय स्टेट बँकेने 2027 पर्यंत किती घरे सौर ऊर्जाने रोशन करण्याची योजना जाहीर केली आहे? तर 4 दशलक्ष. भारतीय स्टेट बँकने जाहीर केले आहे की वर्ष 2027 पर्यंत 4 दशलक्ष म्हणजे 40 लाख घरे सौर ऊर्जेद्वारे उजळवण्याची योजना आहे. याचे उद्दिष्ट हरित ऊर्जेचा प्रसार, ऊर्जा साक्षरता आणि स्वावलंबन वाढवणे आणि कार्बन उत्सर्जनात घट घडवून आणणे. Hollywood Walk of Fame star मिळवणारी पहिली भारतीय अभिनेत्री कोण ठरली आहे? तर दीपिका पदुकोण ठरलेली आहे. Deepika Padukone Hollywood Walk of Fame star मिळवणारी पहिली भारतीय अभिनेत्री आहे. हा सन्मान तिला जगभरातील चित्रपटसृष्टीत दिलेल्या योगदानासाठी भारतीय कलाकार म्हणून दिलेला आहे. तर हॉलिवूड वॉक ऑफ फेम हे लॉस एंजलिसमधील एक प्रतिष्ठित स्थान आहे. जारा चौधरी हिला 2025चा शक्ती भट पुरस्कार प्राप्त झाला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींना धर्मचक्रवर्ती उपाधी देण्यात आली. पंतप्रधान नरेंद्र मोदींना सायप्रस सर्वोच्च नागरी सन्मान Grand Collar of the Order Makarios थर्डने गौरवण्यात आले. सोनल मानसिंग यांना 2023चा शंकरदेव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. अनाहत सिंग हिने PSA महिला Challengers Player of the Season पुरस्कार जिंकला. सारा जोसेफ यांना मातृभूमी साहित्य पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. आचार्य प्रशांत यांना सर्वाधिक प्रभावी पर्यावरणवादी पुरस्कार प्राप्त झाला. तेगबीर सिंग कोणत्या शिखरावर चढणारा सर्वात कमी वयाचा व्यक्ती ठरला आहे? तर माउंट एल्ब्रुस. 6 वर्ष 9 महिने आणि त्यांच्या वडिलांच्या मार्गदर्शनाखाली, सुखविंदर सिंग यांच्या मार्गदर्शनाखाली त्याने माउंट एल्ब्रुस शिखर चढाई केलेली आहे. तर 2024मध्ये माउंट किलिमांजारो त्यांनी सर केलं होतं, त्यावेळी त्यांचं वय 5 वर्ष होतं. तर माउंट एल्ब्रुसबद्दल थोडंसं बघून घेऊया, कारण एक्झाममध्ये 100% यावर क्वेश्चन येणार. हा शिखर रशियामध्ये काकास पर्वतरांगमध्ये आहे, युरोप खंडामध्ये आहे. 5642 मीटर याची उंची आहे. युरोप खंडातील सर्वात उंच शिखर आहे.
लास्ट वीकमध्ये जेवढ्या पण महत्त्वाच्या घडामोडी झालेल्या आहेत ते पण एकदा रिव्हिज करून घेऊया, कारण रिव्हिजन फार महत्त्वाचे असते. भारताने इराणमधून आपल्या नागरिकांना बाहेर काढण्यासाठी ऑपरेशन सिंधू सुरू केले होते. भारताचा पहिला लाकडाचा गुरुद्वारा फाजिल्का पंजाब येथे उघडण्यात आला. अदानी समूहाने गुजरातमधील कच्छ येथे भारताचा पहिला ऑफग्रीड ग्रीन हायड्रोजन प्लांट सुरू केला आहे. भारत आणि अमेरिका या दोन्ही देशांच्या वायुदलामध्ये टायगर क्लॉ नामक संयुक्त युद्ध सराव पार पडला. वार्षिकी खिरगामा एसला महोत्सव श्रीलंकेत सुरू झाला. डॉक्टर एस मुक्कमाला यांची अमेरिकन मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष म्हणून निवड झाली. नासाच्या एअर स्टॉपर्स प्रोग्राममध्ये पहिली भारतीय येणारी जान्हवी डंगेटी ठरली आहे. रामनाथ स्वामी यांना न्यूयॉर्क सिटी सन्मान प्राप्त झाला आहे. आंध्र प्रदेश सरकारने लाडली वंदनम योजना सुरू केली आहे. दक्षिण आफ्रिकेने ऑस्ट्रेलियाला हरवून वर्ल्ड नेटबॉल चॅम्पियनशिप 2025 जिंकली आहे. लडाखमध्ये पहिले ॲग्रो टुरिझम फेस्टिवल सादर झालेलं आहे. ग्लोबल पीस इंडेक्स 2025मध्ये आईसलँड प्रथम तर भारत 115व्या स्थानावर आहे. महाराष्ट्र सरकारने थ्री लँग्वेज पॉलिसी मागे घेतली आहे. गोव्याच्या फेनीला भौगोलिक सांकेतिक GI tag प्राप्त झाला. आंध्र प्रदेश सरकारने शिक्षणाला चालना देण्यासाठी थक्कलकी विधिनम योजना सुरू केली. अंबुबाची मेला आसाममध्ये सुरू झाला आहे. ब्रिटनच्या गुप्त संस्थेने MI6 पहिल्यांदाच महिला प्रमुखपदी ब्लेज मेरिवेल यांची नियुक्ती केली. भारत आणि मंगोलिया यांच्यामध्ये संयुक्त लष्करी युद्ध अभ्यास नॉमॅडिक एलिफंट सुरू झाला आहे. गुजरातमध्ये आषाढी बीज सण साजरा करण्यात आला आहे. QS world रँकिंगमध्ये IIT Delhi भारतात सर्वोच्च स्थान प्राप्त केले आहे. तर हे होते आज महत्त्वाचे MCQ. तुम्हाला MCQ आवडले असतील तर आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक आणि शेअर करायला विसरू नका.